नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि आज 19 तारीख आहे. 9 तारखेला मी व्हिडिओ केला होता 10-11ला. तर त्या दिवसापासून व्हिडिओ काही केले नाही मी, मला पण बरं नव्हतं आणि ते गावाचे व्हिडिओ होते ना, तेच व्हिडिओ मी टाकले होते. मला पण बरं नव्हतं, गावावरून आली, सर्दी खोकला ताप इतका झाला होता ना, आज काही थोडंसं बरं वाटतंय. आणि त्याच्यात माझ्या सासऱ्यांना पण ॲडमिट केलेलं होतं, तर त्यांची आज सुट्टी झाली. त्यांना 5 दिवस, आज 6वा दिवस होऊन गेला होता, दवाखान्यात होते ते ॲडमिट. तर आज सुट्टी झाली, आज गेले ते माझ्या ननंदबाईकडे, त्या पण होत्या. तर स्वयंपाक पाणी हे ते आणि त्यातल्या त्यात मला पण बरं नव्हतं आणि व्हिडिओ करायची तर इच्छाच होत नव्हती. उद्या माझा कृष्णाचा बड्डे आहे 20 तारखेचा, तर म्हटलं घरी केक करू आपण. तर मी सामान घ्यायला चालली आणि मी केकचं सामान कुठल्या दुकानातून घेते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर म्हटलं चला व्हिडिओ करून घेते आणि आज थोडं बरं पण वाटतंय आणि आजच मी बाहेर निघते. 8-9 दिवसापासून मी बाहेरसुद्धा गेलेली नाही आहे ना राऊंड मारायला. आणि बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. आज दिवसभरचा पाऊस आलेला नाही आहे आणि आज इतके कपडे होते माझे, खूप कपडे होते, 2 दार मशीनला लावले आणि जे मी गोधड्या दिलेल्या होत्या दवाखान्यात पंधरा यात्रायला, तर त्या राहिलेल्या आहे, मी त्या ठेवून दिलेल्या आहे. ते आता उद्या साफ करणार, उद्या धुणार म्हटलं. तर चला दाखवते मी तुम्हाला आजचं वातावरण. आपले झाडं आणि मस्त असं आज दिवसभरचा काही पाऊस पडलेला नाही आहे आणि सामान घेऊन येऊ. मस्त असं वातावरण आहे. आज गुड्याला पण थोडं बरं वाटत नाही आहे. बॅग बघा कशी फेकून दिलेली आहे. गुड्याला पण बरं वाटत नाही थोडंसं, मग तिला म्हटलं तू झोपून घे. आणि दादावरती अभ्यास करतोय. तर दुधाची पातेली वगैरे ठेवावी लागणार मला. 5:15 झाले आता संध्याकाळचे. घरातले कामं आणि माझा आहे ना अजूनसुद्धा घसा दुखतोय. घरातले कामं संध्याकाळचे झाडझूड करायचे बाकी. गुड्या झोपलेली होती, हे म्हणे तोपर्यंत आपण सामान घेऊन येऊ. आणि मग तिथून आल्यावर म्हणजे घाण नाही आहे बुवा, तर पोरांनी तक्के वगैरे इकडे तिकडे फेकलेले तेवढंच आहे. पण मग मला संध्याकाळची रुटीनचे झाडू पोचा वगैरे मग दिवाबत्ती करते. तर पटकन येतो आम्ही, उशीर काही लावत नाही आता. <laughs> पटकन येतो तिकडनं आणि सामान घ्यायला काही वेळ लागणार नाही. तर बघू आता किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे माझंवालं. काही पिठाचा डब्बा होता तो धुतला. गुड्या राणी इकडे झोपलेली आहे डायरेक्ट. आम्ही फुले मार्केटमध्ये आता. गर्दी किती होते. आजी नांग मिळाले ना गुडियाला. गुलाल उडायले देखे त्याले.
ज्या ज्या वस्तू पाहिजे होत्या मला त्या घेऊन आली मी आणि ह्या वस्तू मी तुम्हाला आता उद्या दाखवणार आहे. आपल्याला केकला काय काय साहित्य लागतं ते व्यवस्थित मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आणि स्पेशल व्हिडिओ मी करून टाकणार आहे केकचा. बऱ्याच दिवसापासून मी घरी केकच बनवलेलं नाही आहे, 1-1.5 वर्ष तरी झाला. जसं यूट्यूब चॅनल चालू केलं तसं मी केकच घरी बनवलेलं नाही आहे. पहिले मी भरपूर केक बनवून खाल्लेले आहे आम्ही आणि करोनाच्या पिरियडमध्ये तर भरपूर खाल्लेले. तर मी जे साहित्य आणलेलं आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवणार, आता काही दाखवत नाही. उद्या केक बनवणार तेव्हाच. आणि मी काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते पहिले. ते तर मी पहिले हे बघा, हे मी आपलं पान बनवताना तर हे कलकत्ता पानचा मसाला घेऊन आलेली आहे, तेवढा दाखवून देते. आणि जे केकचं साहित्य आहे ते मी उद्या दाखवणार जेव्हा मी केक बनवणार तेव्हा. हे बघा. आणि ते MM मास्टरचं दुकान बंद होतं, वरचं खालचं चालू होतं पण वरचं बंद होतं, मी तुम्हाला सांगितलं. आणि तिथं काही भेटलं नाही मला हे साहित्य, तर मग मी गेली होती नूतनमध्ये. आणि हे दुकान येतं फुले मार्केटच्या टावरच्या खाली आणि 2-3 नंबरचंच दुकान आहे. पहिलं येतं फ्रीजचं दुकान आणि दुसरं तिसरंच दुकान आहे. तर मी आता काय करते माहिती आहे का, हे सर्व साहित्य ठेवते आणि बघते. स्वयंपाक तर काही करायचा नाही मला, कारण की मी माझ्या नणंदचा वाटचा पण स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि त्यांची एकादशी निघून गेली, तर मग त्यांच्या वाटचा पण स्वयंपाक पडलेला आहे. आणि मुलांनी पण मॅगी करून खाल्लेली आहे. मुलांनी सकाळी चपात्या खाल्ल्या नाही, शाळेतून आले आणि दोघींनी वेगवेगळ्या मॅग्या करून, तिने पण वेगळी मॅगी केली आणि यांनी पण वेगळी मॅगी केली, म्हणजे 2 कढाईमध्ये वेगवेगळ्या मॅग्या बनवल्या त्यांनी. तर चपात्या पडलेल्या आहे, याच चपात्या मी आता त्यांना देते. आणि भाजी पण पडलेली आहे, सकाळी मी बनवली होती गिलक्याची भाजी, तर ती पण पडलेली आहे, ती कढाईमध्ये तशीच आहे. तर म्हटलं मग आता तीच भाजी देणार. बघते आता मी चॉकलेट घेऊन आलेली आहे, एक आहे लाईट डार्क चॉकलेट आणि एक आहे व्हाईट चॉकलेट. तर मग बघते आता दोघी करून पाहते. आणि पहिले हे ठेवून देते सामान आणि फालुद्याचं सामान घेऊन आलेली आहे, ते पण मी तुम्हाला नंतर दाखवणार व्हिडिओ. आता जे होतं मुलांना विचारते पहिले आणि जसं टाईम भेटलं तसं करते. हे सामान घेऊन घेते मी.
ते चॉकलेट बनवायचं. दूध घेऊन ठेवलेलं आहे. दूध गरम ठेवते पहिले. भांडे काही लावत नाही मी आता, भांडे ओले.
काय ग?
आणि आम्ही निघायला लागलो तेवढ्यात आमचा ॲक्वा काय होतंय काय माहिती, परत परत खराब होतोय. आणि त्याचं काहीच झालेलं नव्हतं, फक्त त्याचा आवाज येत होता टून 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 टून. तर ॲक्वावाला आलेला होता आणि ॲक्वावाल्याने पूर्ण पाणी पाणी करून ठेवलेलं आहे. आता ते पाणी म्हटलं पूर्ण साफ करते. आणि गुडिया उठली, थोडा वेळ झाला म्हणते ती उठायला.
काय ग?
इकडे ना आता. हा, ते आपण चॉकलेट बनवायचं नव्हतं का? ते कुठे गेलं? हे कशासाठी काढलं होतं तुम्ही?
कुठे ठेवलं? मी काढलं.
मी इथं घरी राहिली नाही ना, कृष्णाचं चालू राहतं काही ना काही. हे बघा.
ते तिकडे मागे ठेवलंय.
काय?
ते मशीन.
मशीन नाही ग, ते नाही का चॉकलेट बनवायचं, ते असं नरम नरम चॉकलेटचा साचा.
हा?
तिथं नाही येते, कोणत्या तरी डब्यात ठेवलंय.
साचा. चॉकलेटचा साचा म्हणजे?
ते नाही का प्लास्टिकचं आणलेलं होतं आपण, त्रिकोण वगैरे बनवायचं, एकदा तू बनवल्या होत्या बघ त्याच्यात.
हा, ते.
हा.
ते तिथं पडलं असेल.
त्याच्यात काजू बदाम वगैरे जर टाकला का चॉकलेटमध्ये. आणि हे रेडीमेड राहतं, ते मी तुम्हाला बनवून दाखवते कसं बनवतात. पहिले मी मुलांना देते हे बनवून, म्हणजे थंड व्हायला लागतात ते फ्रीजमध्ये ठेवते मी लगेच बनवून. तर दूध गरम करून घेते मी अगोदर.
हे मोल्ड.
हा, कुठे होतं का ते? आणि मी आल्या आल्या लगेच चॉकलेट बनवायला घेतली. हे बघा, इथं मी काजू आणि बदाम बारीक करून घेतले. आणि पहिले मी कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि अशी एक रिंग ठेवलेली आहे. आपला व्यवस्थित असा डब्बा बसायला पाहिजे त्याच्यासाठी, आणि डबा ओला करायचा नाही आहे, आपल्या चॉकलेट टाकायची त्याच्यात. तर मी काय करते पहिले आता व्हाईटची करू का कोणती करू पहिले? मिक्सवाली करू का? नको.
मिक्स कशी लागायची?
कशी करू रे कृष्णा? मिक्सवाली करू?
क्या?
नाही, एक हे ना मिक्सवाला करेल आणि एक ठीक आहे.
चॉकलेट.
मिक्स कर, मिक्स.
मिक्सवाली.
कुछ भी कर रहा है.
ही व्हाईट चॉकलेट आणि एक
ब्लॅक.
Black dark.
नाही.
किती राहते ती पण.
दे ना.
अगं नको खाऊ ते, थांब.
ती एकदम कडू लागेल.
कडू नाही लागणार ती, पण मग कशाला आपण बनवतोच आहे ना, मग तुला बनवूनच देते ना मी.
ती
आणि मिक्सवाली बनवते ताई मी. एक मिक्सवाली बनवून घेते पहिले. ही एका वाटीत टाकावी लागेल, हे जास्त मोठं भांड होऊन गेलं.
मम्मी, त्याला हलवत राहायला पाहिजे.
हो ना बेटा. तुझं हे दे गं. ताईच्या कपड्याने
इंजीनियर ऑक्सीजन मास्क नीचे गिर चुके थे। इसके थोड़ी देर के बाद ही ऑपरेशंस का प्लेन से राब्ता कायम। देखते ही देखते जहाज 34,000 फीट तक पहुंच गया और अब इससे राब्ता करने की तमाम कोशिशें नाकाम।
टाकू असं. तर ही मस्त झाली आता.
फ्लाइट 522 से इमरजेंसी फ्रीक्वेंसी
ही पण मी टाकून देते.
लेकिन बदकिस्मती से उनकी रेडियो कॉल्स का भी जहाज से कोई अब यहाँ पर दो पॉसिबिलिटीज थी।
हलवता ये तोपर्यंत मी ना हे टाकून घेते इथं बसून.
मसला हुआ है जिसकी वजह से वो कॉल्स सुन तो पा रहे हैं, लेकिन उनके
मला त्याला कशाला हलवलं?
हा, राहू दे.
दोनों पायलट्स दूसरे
त्याला याच्याने पकडणार मम्मा.
नाही, होऊ दे ना त्याला, काही एवढं हलवायची गरज राहत नाही काही.
तरी खाली.
और फ्लाइट 522 की तरफ से नीचे उतरने का कोई इशारा नहीं था। 20 से ज़्यादा मरतबा कांटेक्ट करने के बावजूद जब कोई जवाब नहीं आया तो मजबूरन एथेंस एटीसी ने से कांटेक्ट किया।
हे जास्त झालं. छान झालं.
हं?
कमी नाही झाला.
देखा दूसरी साइड की विंडोज की लाइट में उनको केबिन सही तरह दिख रहा था। वहाँ पैसेंजर्स बिल्कुल
हे बघा, हे पण मस्त झालेले. त्याला असं फेट ताई, थोडं थंड झालंय हे. तर मी काय करते पहिले आता अगोदर
टेस्ट केली?
नाही. हे बघा, मी चॉकलेट टाकून घेतलेलं आहे आणि ते कसंही दिसलं ना तर बरोबर व्यवस्थित निघतात त्या.
वाव मम्मा, छान आहे.
छान आहे ना? तर असेच असं मी फ्रीजरमध्ये ठेवते ताई. तू कशात ठेवलं होतं का त्या दिवशी? पटकन व्हायला पाहिजे.
फ्रीझरमध्ये.
फ्रीजरमध्येच ठेवते, जेणेकरून पटकन होईल बुवा असं. एक मिनिट.
सारी रात रखिया. किती स्मोक निघाले बघ.
फ्रीझरमध्ये ठेवते आणि यांचं काय करू मग? थोड्या वेळाने आणखी करावं लागेल मग.
हम्म.
मग
एका कशामध्ये टाकून दे.
आता मुलांवरती घ्यावं लागतं मला. आ
कशात तरी टाकून आणि त्याला फ्रीजरमध्ये ठेवून दे.
का?
मग काय करू शकतो?
असं करू का? ते मला मी कसं म्हणत होती, म्हटलं याला सर्व मिक्स करून घेते आणि असे पीनट असं ते पीनट बटरचे राहत नाही का ते दुपारी बघितलं मी स्टेटस त्यांचं. तर मी काय करणार आता, ते निघाले का आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसंच टाकून देते. आणि मुलं आहे ना, उड्या लगेच चाटून घेईल. घेते का? घे ना, काय होतं त्याला? वाया जाऊ द्यायचं नाही ते मुलांचं. घे, मुलांजवळ देऊन द्यायचं. अशा गोष्टी मुलं लगेच पटकन खाऊन घे. घे ना, खाय ना, काय होत आहे? बाकीचे मी ना केक वरती टाकणार चॉकलेट वगैरे अशी मस्त क्रश करून मस्त. तर मी फ्रीजमध्ये ठेवून देते. खात नाही का? धुका भांड्यांमध्ये ठेवू का?
भाऊला विचार त्याला. आणि भरपूर लागलेली ताई ती, असं नाही लागलेली नाही बस हे बघ.
मला नाही खायची, तू खाय.
खाऊन तर बघ.
नाही, टेस्ट केली ना, मला नाही आवडली.
अरे खाऊन तर बघ. आवडली नाही?
नाही.
हे माझे पोरं असे. आणि मला असं वाटलं मुलांजवळ देऊन द्या, घरी घरी घरोघरी मुलं किती असं लगेच खाऊन घेता ना गं.
तू टेस्ट कर.
नाही.
मग.
आणि मला पण हे ना असं तोंडात टाकायला आवडत नाही परत परत. एकदा जे पाहिजे ते पाहिजे, जे खायचं ते खायचं, नाही तर मग असं नाही आवडत. चॉकलेट वगैरे तर खातच नाही मी, कॅडबरी वगैरे पण नाही. गुड्याने जबरदस्ती तोंडात टाकली तेव्हाच. मला कॅडबरी आवडतच नाही पहिलं. आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे म्हणून मी गोंधळ घातला होता रामायण महाभारत. त्या झालं की लगेच हे टाकते फ्रीझरमध्ये ना 10 मिनिटातच व्यवस्थित आपल्या चॉकलेट सेट झालेले आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, काढून दाखवते मी. गुडिया आणि तिचे पप्पा जेवण करत आहे. मस्त अशी लगेच निघते. सर्व काढून दाखवते. काय
होई बी एवढा मग.
हा फ्रीझरमध्ये लगेच झालं. आणि आकार बघ किती भारी
कितला करा आहे ना तेवढी करा.
दाखवते. इतक्या भारी झालंय ना एकदम. आणि खूप छान असे आणि सर्वात छान झालेले आहे आकार मस्त दिसतंय. त्याच्यात बदाम काजू वगैरे एक दोन हे झालेले आहे त्याच्यातल्या आणि खूप छान अशा झाल्या. तर मी काय करते आता, हे बरणीमध्ये भरून देते आणि परत हे टाकून देते त्याच्यात.
आणि आपण ते डार्क चॉकलेट आणतो ना, तिचा कडवापणा खूप राहतो, त्याच्यामुळे मी डार्क आणत नाही. आपली जास्त डार्क पण नाही आणि जास्त लाईट पण नाही. मस्त आहे, छान आहे. तर मी काय करते आता, फालुदा बनवते. चला, आणि हे फ्रीजमध्ये ठेवून उद्या प्यायचे.
जोरात लागली मला.
काय केलं मी? नाव घेतलं ना एरवेकांचं नाव घ्यायला.
टाक याच्यात टाक.
त्याच्यातच टाकते ना. आणि आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. जर साखर लागली तर साखर टाकायची, तर काही टाकायची गरज नाही आहे. तर मिक्स करते हे बघा, असं डबड्यात मिक्स करून घ्यायचं. नाही तर मग काय होतं माहिती आहे का, एक तर शेवाळ्या जास्त पळून जातात, नाही तर मग साखर जास्त पळत. बघा मिक्स करून शेवाळ्या ना चांगल्या शिजू द्यायच्या हे बघा त्याच्यात. आणि साखर चेक करायची, तुम्हाला जर गोड लागलं तर मग साखर टाका, आणि नाही तर मला तर काही लागणार नाही आहे.
दाखव.
<laughs> तुला बी देऊ का? आणि गुड्याने तर नाही खाल्लं, पण कृष्णाने ना पूर्ण चेक करून घेतलं.
आता टाक तर याच्या हातावर टाक. टाक ना मम्मी, टाक याच्या हातावर टाक.
आणि गुड्याचा टिफिन दाखवते मी तुम्हाला. हे बघा गुड्याचा टिफिन.
अरे मेरे स्कूल
हा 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 रोजचं हिचं रोजचं होऊन गेलेलं आहे. हा हे बघा,
हो.
हे बघा.
खाल्लेलं आहे, अर्धी पोळी खाल्ली आहे,
हट हट.
आणि मी एक्स्ट्रा चपाती देते तिला, तसेच तशा आणते.
अर्धी खाल्ली आहे.
अर्धी सुद्धा खाल्लेली नाही, वरून फक्त चतकुरभर ठेवलेले
मला बरं नाही वाटत आता म्हणून नाही खाल्लं.
वरून फक्त चतकुरभर ठेवलेली होती एवढी एवढी.
हा, लगेच
मम्मी
तर मुलींना पण देते ती. आणि आज आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना एकही टिफिन असा पूर्ण खाऊन येत नाही, तसेच तसे त्याच्यातली फक्त चतकुरभर
नाही, मैं पूर्ण खाता टिफिन.
तिकडनं येता येता भाजीपाला पण घेऊन आली मी, थोडेसे मिरच्या कारले काही बटाटे वगैरे दिसले मला तर घेऊन आली.
उद्या बुधवारचा बाजार आहे, यांना म्हटलं बाजारात जाणार नाही मी, बघू. आणि खूप कंटाळा येतो कधी कधी बाजारात जायचा, तर म्हटलं घेऊन आली मी. आणि आमच्या साहेबांनी बघा काय आणलेलं आहे. साहेबांचं 1350 रुपयाचं सामान बसलेलं आहे. तुम्हाला दाखवते काय सामान आहे. आणि हा शुक्रवारी पोळा आहे, तर मी माझ्या बैलांना बघा काय आणलं. कृष्णा गुडिया आहे बघ मी काय आणलं. गुडिया
काय ते?
आपल्या बैलांसाठी.
कैला बांधून दे.
त्यांची मस्ती चालली ताई तिथं आपल्या बैलांना बांधून.
ते
आणि आमच्या साहेबांनी 1350 रुपयाचं काय आणलं मी दाखवते तुम्हाला. डिसमिस, पेन्सिस, परत पहाणे, अजून परत हे बघ काय काय आणलं पप्पांनी. हे 1350 रुपयाचं बसलं पप्पांना. गॅस बंद करते मी इकडचा. आणि हे काही पण घेऊन ये पप्पांना, हे पाहिजे आणि पाहिजे बी घरात.
हे काय आहे?
पेन्चिस आणि वायर कट करायचं मशीन, कैची, हे सर्व इथंच ठेवता येईल. ते काय माहिती बाई काय येतं. आणि हे वेगळेच मी सर्व काय आहे?
ते हे ते मला माहिती आहे ते काय आहे.
मी तर कसं काय?
त्याच्याने ते नट खोलता. ते आपले गिझरचे नट नाही का, तसे नट खोलता त्याच्याने.
अच्छा, याच्याने कसं लागलं. मी पहिल्यांदा बघते हे असे.
आपल्या घरी खूप आहे ते.
हा, कुठं खूप आहे.
वरती पण पडलेले होते.
हे पहिल्यांदा बघते. होय ते ठेव ना.
बोल चूड़िया बोल कंगना, बोल चूड़िया बोल कंगना, मैं तो हो गई तेरी सजना.
असे ते. चल. आणि आमचे 4 ग्लास भरतील असे बनवून घेतले. आणि आपल्याला असं बी बनवायचं राहिलं ना सेपरेट, तर याच्यात थोडीशी कॉर्नफ्लॉवर, परत थोडे शेवया, सब्जा वगैरे टाकून बनवू शकतो. ते पण मी तुम्हाला ना दाखवीन. आणि कधी कधी बनवते ना, लक्षात राहत नाही, हे 5 मिनिटाचं काम राहतं, त्याच्यामुळं मी काही दाखवलं नाही. यावेळेस म्हटलं आता आणलेलं आहे केकसोबत तर दाखवलं. उन्हाळ्यामध्ये भरपूर दारं होतं, पण मग लक्षात राहत नाही माझं. तर याला मी थंड होऊ देते. आणि सर्व सामान ठेवते, हे पूर्ण साहित्य ठेवून देते आणि मग बोलते. चला, मी आता जेवण करते आणि मग भांडे घासते. भांडे काही नाही, थोडेसेच भांडे, ते भांडे नंतर घासते. जेवायला बसते, कारण की 9 वाजून गेले, त्याच्यामुळं म्हटलं पहिले जेवण करून घेते. आणि गुडिया, आई कृष्णा, चल तू पण जेवण कर. भाऊचं आणि माझं जेवण बाकी आणि दोघांची मस्ती अजून संपलेली नाही आहे. बस किचन वट्यावरती थोडेसेच भांडे, तुम्ही तर पाहिलेच, थोडेसेच भांडे. एवढे भांडे घासून पहिले भांडे लावणार, भांडे घासणार आणि मग जेवायला बसणार. आणि बटाटे ना थोडे ओले म्हणून मग मी असेच ठेवलेले. आणि मग किचन वट्टा आवरणार मी, कारण की ना किचन वट्टा जर आवरलेला राहिला तर सकाळी मग पटकन आपला टिफिन होतो. सकाळी मी पीठ दळून आणलेले होते, गव्हाचं पीठ संपलेलं होतं, तर हे बघा पीठसुद्धा मी तिथंच ठेवलेलं आहे. तर डब्बासुद्धा धुवून ठेवलेला आहे. पीठ भरीन मी, सकाळी भरणार, आता काही भरत नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, व्हिडिओ मोठा होऊन जाईल तर व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हां, उद्या माझ्या दादाचा बड्डे आहे, सर्वांनी विश करा माझ्या दादाला. बाय.